भिवापूर तालुक्यातील गाडेघाट येथे गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून केंद्रीय राखीव पोलीस दलातून उपनिरीक्षक म्हणून तब्बल चाळीस वर्षे देशसेवा करून निवृत्त झालेले गावातील सुपुत्र राजहंस अंबादास तिरपुडे यांचा सेवानिवृत्तीचा सत्कार सोहळा एक सप्टेंबर रोजी सोमवारी आयोजित करण्यात आला होता. सत्कार सोहळ्यापूर्वी गावातील मुख्य मार्गाने वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यानंतर तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. या प्रसंगी गावातील नागरिकांनी भेटवस्तू देऊन तिरपुडे यांचा गौरव केला. कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस स्टेशन भिवापूरचे ठाणेदार जयप्रकाश निर्मळ यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी गाडेघाटचे सरपंच विष्णू मंगर होते. प्रमुख पाहुणे म्हणून नगरपंचायत भिवापूरचे प्रथम नगराध्यक्ष लव जनबंधू, गाडेघाटचे उपसरपंच प्रियंका गेडाम, छाया ढोणे, एकनाथ गेडाम, धम्मपाल वानखेडे, विजय शेंडे, राजकुमार तिरपुडे, शेखर शेंडे, रवी वानखेडे, अभिषेक बनसोड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी रमाबाई महिला मंडळ तसेच गाडेघाट आणि घाटउमरी येथील नागरिकांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रवी गेडाम यांनी केले, तर सूत्रसंचालन अभिषेक बनसोड यांनी आकर्षक पद्धतीने पार पडले. आभार प्रदर्शन किशोर गेडाम यांनी केले. गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून आयोजित करण्यात आलेला हा कार्यक्रम ग्रामएकतेचं उत्तम उदाहरण ठरलाय. राजहंस तिरपुडे यांनी चाळीस वर्षे शिस्त, प्रामाणिकपणा आणि समर्पणाने देशसेवा बजावली. त्यांच्या कार्याचा गौरव करून गावकऱ्यांनी आपल्या गावाच्या सुपुत्राचा सन्मान करत अभिमान व्यक्त केला. या सोहळ्यामुळे गाडेघाट परिसरात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.